नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष राहुल गागडे यांनी समाज एकत्रित करून कंजारभाट समाजामध्ये स्वातंत्र्य उत्सव साजरा केला. यावेळी उपस्थित मान्यवर समाजाचे ज्येष्ठ सुभाष घमंडे, मुन्ना भाट, नरेश गागडे, मुकुंद गागडे, सुनील गागडे, कैलास गागडे, कंजारभाट समाजाचे अध्यक्ष स्वानंद नेतले, दीपक मिनकर, नीलमकुमार मिनकर, विशू तमायचे, करण गागडे, व्यंकटेश गागडे, चिराग घारंगे, नैतिक तमायचे व विद्यार्थी महिला उपस्थित होते.
आज आमच्या कंजारभाट समाजामध्ये पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवस आज इथं साजरा करण्यात आलं. त्या कंजारभाट समाजामध्ये युवा पिढी अग्रेसर राहून ज्यांना जे का झेंडावंदनाचा कार्यक्रम हाती घेतला आणि त्यांचा आभार व्यक्त करून आम्ही ज्येष्ठ लोक जसे की राहुल गागडे, नरेश गागडे, राहुल नगरकर, नीलम मिनेकर, करण गागडे हे त- युवा पिढीनं जे कार्यक्रम हाती घेतला त्यांचा आभारी आहे. आणि आमच्या समाजाला मी एवढं सांगू इच्छितो की सगळी ह्या देशाबद्दल चांगलं मनामध्ये भावना ठेवून आणि शिक्षणामध्ये पुढं वाढवावं, हीच माझी कळकळीची विनंती कंजारभाट समाजाच्या सर्व अ, लहान थोर मा- लोकांना की शिक्षणामध्ये पुढं जावावं अ, आणि आपल्या देशाचं नाव लौकिक करावं, हीच माझी बोल इच्छा.
कंजारभाट समाजातील नवीन वसाहत यामध्ये सर्व त- समाजाने एकत्र येऊन हा साजरा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आजूबाजूचे परिसरातील लोक तसेच कंजारभाट समाजातील आणि विद्यार्थी विद्यार्थिनी येऊन हा स एकोणऐंशीवा वर्षाचा झेंडावंदन भारत स्वतंत्र झाल्याचा साजरा केला. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक मी आभार मानून आजचा हा कार्यक्रम समाप्त झाला असं मी जाहीर करतो.